अ, अ, ही- त्यांची नावं तुम्ही जाहीर करणार होतात. एकदा आरक्षण मिळू द्या, तो दिवस येईल.
त्यांनी त्याच्यानंतर ज्यावेळेस मी म्हणलो की ट्रॅप रचला आणि मला माहिती आहे ते कोण कोण आहे, त्यांना माहीत झालं की याला माहीत झालेत आपले नाव, आपला उभा कार्यक्रम समाज लावी हे त्यांच्या लक्षात आलं. त्यापुढं तर त्यापुढं त्यांनी ते चळवळ त्यांची चुळबुळ बंद करून टाकली. त्यामुळं बंद केली आणि त्याच्यात ते मुंबईत मला कुठं ते तसं दिसून नाही आलं. त्यामुळं झालं गेलं, आता सोडून देऊया काय ते नावं घेऊन हे करण्यापेक्षा पुन्हा नव्यानं काही, कारण मी खुनशी नाही आहे किंवा मला काय कुठं आता लय झालं आहे, समाज लय मागं आहे म्हणून कुठं बदले घेत बसायचं नाही, मी त्यात नाही मोडू. आजपासून जे जे झालं इथून पाठीमागं आंदोलनाच्या दरम्यान बी ते सगळं मी आज सोडून दिलेलं आहे. मुंबईमध्ये कोणी विरोध केला तोही सोडून दिला, मी मुंबईमध्ये सगळं सोडून दिलं. मी मी मनानं मोठा आहे, मी माझं मन मोठं करतो माझ्या समाजासाठी. समाजातल्या काही लोकांनी त्रास दिला त्यांचंही मी आज मुंबईत सोडून आलो की तुमचंही काय नाही झालं गेलं. सरकारला काय बोललो, विरोधी पक्षाला मी काय बोललो असलं तरी ते मी मुंबईतच सोडून आलो, कारण ते मला करणं गरजेचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.